तुकाराम महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय, सच्चिदानंद रामदास बाबां की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान
की जय. गुरुर ब्रह्मा मज हृदयी सद्गुरु तेने तारिला हा संसार करू म्हणून या विशेष अत्यादरू विवेकावरी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून मज हृदयी सद्गुरु तेने तारिला हा संसार पुरू म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. मज हृदयी सद्गुरू, मज हृदयी सद्गुरू म्हणजे काय? जे साधू संतांनी आपल्याला जे नाम दिलंय ते नाम म्हणजेच सद्गुरू आहे आणि ते नाम म्हणजे तेच देव आहेत आणि ते आत्मतत्व म्हणजे तेही देव आहे. ते आत्मतत्व त्यांनी आपल्याला आपल्यामध्ये स्वतःमध्ये ते दाखवून दिलं. जे त्यांनी अनुभवलं तो अनुभव आपल्याला आणून दिला. देव पहावयासी गेलो आणि देवची होऊन राहिलो. जसे तुकाराम महाराज त्यांना साक्षात भगवंत प्रसन्न होते, परंतु अंतकरणामध्ये आपल्या चित्ताची समाधानता नव्हती, म्हणून ते पायपिटी करीत करीत देहूवरून ओतूरला आले आणि ओतूरला आल्यानंतर त्यांनी बाबाजी चैतन्याकडून अनुग्रह घेतला आणि अनुग्रह घेतल्यानंतर त्यांना अशी प्रचिती आली की मी देव पहावयासी गेलो आणि मी स्वतःच देव होऊन राहिलो. मग तसेच जर सद्गुरूंनी आपल्याला नाम दिलं तर ते नाम दिल्यानंतर आपणही स्वतः देव होऊन जातो आणि ते आणि मी मुळात वेगळा नाहीच आहे. हा भेद राहत नाही शिल्लक, भेद आणि अभेद नाहीसा होऊन जातो. आपण सर्व सुखांच्या पलीकडे जातो. जसं सुख नाही आणि दुःखही नाही, जशी सुखाची निवृत्ती होते तो आत्मानंद आपल्यामध्ये प्रगट झाल्यानंतर आपल्याला दुःखाची निवृत्ती होते आणि आत्मानंदाची प्राप्ती होते. तो आत्मानंदाचा अनुभव घेतल्यानंतर आपल्या देहरूपी घराला 24 तास ही आनंदाची दिवाळी असते आणि अशी दिवाळी मी स्वतः अनुभवलेली आहे. जसे सद्गुरू ते त्यांची शब्दकृपा, स्पर्शकृपा आणि दृष्टिकृपा ही खूप महत्त्वाची आहे. त्यांची ती स्पर्शकृपा, दृष्टिकृपा आणि स्पर्शकृपा आपल्यावरती झाली नाही तर आपण ते बोलू शकत नाही. त्या भगवंताबद्दल एकही शब्द आपल्या अंतःकरणामध्ये येऊ शकत नाही आणि आपण देह आहोत ही भ्रांती ही जाऊ शकत नाही. जेव्हा त्यांची कृपा आपल्यावरती होईल तेव्हा आपण देह नसून आपण एक आत्मा आहोत, आपण एक देव आहोत. त्या आत्मतत्वावरती दृढ होतो. त्या आत्मतत्वावरती दृढ झाल्यानंतर जसे आपल्याला आपले संसाररूपी नौका चालवण्यासाठी आपल्याला सद्गुरू भेटत असतात. ती संसाररूपी नौका चालवण्यासाठी नावाडी म्हणजे सद्गुरू आहेत, म्हणजे ते नाम आहे आणि ते नाम मिळाल्यानंतरच आपली नौका ही पैल तीराला जाणार आहे. आणि ती नौका पैल तीराला जाण्यासाठी सतत भगवंताचे नामस्मरण आणि चिंतन खूप गरजेचं आहे. आणि जर ते चिंतन आपल्याकडून घडलं नाही तर विसरली तया थोर झाले आणि आणि पस्तील खाणी 84च्या. त्या भगवंताच्या नामाचं नामस्मरण केलं नाही किंवा ते नाम आपण जर विसरलो तर आपल्याला 84 लक्ष योनी हिंडून यावं लागतात. परंतु भगवंताची कृपा अशी आहे की पुण्य फळले बहुत दिवसा भाग्य उदयाचा ठसा, म्हणजे आपलं पूर्व पुण्य फळल्यामुळे आपल्याला ते भगवंताचं नाम मिळालं. ते सद्गुरू आपल्याला घर चालत आले, नाम देण्यासाठी आपल्याला घर चालत आपल्याला शोधत आले. म्हणजे आपल्याला कुठे जावं लागलं का? एका जनार्दनी मांडियेले दुकान आणि देती मोलावीन सर्व वस्तू. पण जे फुकटचं मिळतंय त्याची किंमत मनुष्य करत नाही, परंतु ज्या संसारातील विकत मिळणाऱ्या वस्तू आहे त्या वस्तूंमागं मनुष्य धावत राहतो. परंतु मनुष्याची धाव कधी संपणार आहे? ज्यावेळी आपल्या अंतःकरणामध्ये त्या भगवंताविषयी असणारा शुद्ध भाव आणि अनन्य भावाने त्या भगवंताला आपण शरण गेलो तेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये आशा आणि तृष्णेच्या धावा संपल्या जाणार आहेत. आणि त्या धावा संपण्यासाठी आपल्याला सद्गुरूला शरण जायचंय. जो मज होय अनन्य शरण आणि त्याचेच चुकवी मी जन्म मरण. मग त्याचे जन्म मरणाचा फेरा चुकवणारे, जन्म मरणाचा फेरा चुकवणारे आणि तो जन्म मरणाचा फेरा चुकवण्यासाठी अनेक जीव आहेत, खूप जीव आहेत, परंतु ते अज्ञानामुळे इतके आंधळे झालेत की माझं मी आणि माझे विसरायलाच कबूल नाहीत. मी आणि माझे, हे घर माझं आहे, ही जमीन माझी आहे, परंतु त्यांना असं कळत नाही की ही जमीन आपण नव्हतो तेव्हाही इथेच होती, हे घरही इथेच होतं, आपण गेल्यानंतरही इथेच राहणार आहे आणि पूर्वी जे मागं येणारे किंवा जाणारे तेव्हाही ते इथेच राहणार आहे. तेव्हा आपल्या संगती येणार काही नाहीये. हे इतक्या अज्ञानामुळे ते इतके मागे राहिलेत की ते आपल्या स्वस्वरूपालाच ओळखू शकत नाहीयेत. ते मी आणि माझेच विसरायला कबूल नाहीत. ते म्हणतात न सुटे कल्पना, तुकाराम महाराज म्हणतात नाथ महाराज म्हणतात न सुटे कल्पना अभिमानाची गाठी आणि घेता जन्म कोटी हरिकैचा. आणि माऊली म्हणतात तैसे वैराग्याची शिवन देखती विवेकाची भाषा न जाणती आणि तैसे मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. मग अशा मूर्ख लोकांना ज्यांनी वैराग्य म्हणजे काय आणि ज्ञान आणि अज्ञान हे म्हणजे काय हेच जर त्यांना माहीत नसेल त्या अशा मूर्ख लोकांना भगवंत भेटू शकत नाही. आणि नाथ महाराज म्हणतात न सुटे कल्पना, आपल्या आतमध्ये कल्पना किंवा आपले जे विचार आहे संसाराबद्दल असणारे आसक्ती आणि काम क्रोध मद मोह मत्सर आणि मान अपमान आणि अभिमान हा जर सुटला नाही तर मी कधीच तुम्हाला भेटू शकत नाही. झालेली सेवा हृदयस्थ सद्गुरू यांच्या चरणी समर्पित.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल.